मी कर्माला मानणारा माणूस आहे, कारण कर्म काका आपल्या सोबत राहते. बाकीचं दुसरं कुठली गोष्ट आपल्यापासून लांब जाईल, पण केलेलं काम, केलेलं कर्म आपल्याला कधीच सोडत नाही. चांगलं केलं असेल परमेश्वर एकाच नाही पुढच्या कित्येक पिढ्याला भरभरून देतंय. आणि आपलं कर्म जर चुकलं असेल तर मला वाटतं त्याचे भोग मला वाटतं आपल्यालाच नाही कित्येक आपल्या पुढच्या पिढ्याला सुद्धा भोगावे लागते. त्यामुळे काम करत असताना कर्माचा हिशोब ठेवूनच माणसानं काम करणं अपेक्षित आहे. मला अधिकार आहेत, माझ्याकडे शक्ती आहे, माझ्याकडे ताकद आहे, म्हणून कशाही पद्धतीनं जर आपण कुणाला चिरडत चाललो तर ते योग्य नाही, त्याची फळं आपल्याला भोगावी लागतात. आपण दुसऱ्याला अडचणीत आणत असताना हाच विचार करायचा की आपण जर जाणीवपूर्वक कुणाला अडचणीत आणलं तर ह्याची सुद्धा कर्माची फळं आपल्याला भोगावी लागतील. इतकं साधं सोपं जर प्रत्येकानं त्या ठिकाणी अंमलबजावणी आणली, प्रत्येकानं जर वागलं तर मला वाटत नाही जगातल्या कुठल्याही कोर्टाची, कचेरीची, तहसीलदारकडे जाऊन आमचा रस्ता मोकळा करून दे म्हणून 10-10 अर्ज करायची पाळी कुणालाही येणार नाही. त्याच्यासाठी आणि आपल्याला माहीत असतंय आपलं बरोबर आहे का चूक आहे, आपलं खरं आहे का खोटं आहे, ते 100% आपल्याला माहीत असतंय. त्यामुळं आपलं कर्म चांगलं ठेवायचंय का वाईट ठेवायचं हे आपल्या हातात आहे. त्यामुळं तशा पद्धतीचं मार्गक्रमण आपण सुद्धा करणं अपेक्षित आहे.